उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं. सुमारे एक पूर्णांक एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकाचं नुकसान झालंय. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पा-, पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचं एकूण नुकसान झालंय. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलाय त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झालंय त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं भात पीक पूर्णपणे वाहून गेलंय. पुराचं पाणी उसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केली. त्यांना रुपये दहा दिवसांच्या आत विमा दावा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग पूर्ण झाले. विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी रुपये शंभर टक्के भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर पंधरा हजार शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्यक्षित हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी डिसेंबरच्या सुरुवातीस दिलेली रक्कम एक दिलासा उपाय म्हणून.